दिप्या, काय केलं रे तुम्ही असं? कशाला गेलता रे? नाक्यावर गेलता कवडे.
मित्रांनो, शुभ रविवार. इडली घेऊन ना आत्या सवी काय माहीत काय खायला घेतलाय, पण घेतलाय खरी. आम्ही केलं बाई चांगली सुरुवात. रुपये चड्डी घातली का नाही?
बोलू बोलू का?
नको. तर गाईज, आज आहे रविवार, तर आम्ही आता सकाळीच बंधार घेऊन आल्यात ना. बंधाराचाच बाई शिजवलाय. सकाळी सहा वाजता उठून गेलते, काय समज नाही. बंधार घ्यायला किती वाजता गेलते?
रविवार बोलला म्हणजे घरान फक्त एकच
आठ वाजता.
हा, आठ वाजता गेले होते बंधार घ्यायला.
आठ वाजता.
मित्रांनो, आज आहे रविवार, तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की आपल्या घरी आत्याच आपण आल्यात ना, आपण चांगलाच ब्लॉग शूट करू. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. थांबा जरा, मला खाऊ दे, मग भेटू आपण. पैसे दे दिले रे नी? किती पैसे?
किलो कांद्याचे पैसे नाही दिले यांनी.
काय चोरून घेऊन गेला का तू? हा, बारीक पोरांचे कांदे चोरतो का?
चिंच पण चोरली, चिंच पण चोरली एवढी ही एवढी आणि पैसे पण चोरले.
काय रे?
पैसे का चोरले? पैसे पैसे कांदे पण कशाला घेतो रे?
काय बारीक पोरांना लुटतो बोल ना तू. हा.
कांदे पालून जातो. पन्नास किलो कांद्याचे पैसे पण नाही दिले अजून. हो.
बाई धन्यवाद. आले तर आपले मित्र आले घरून बाई भेटायला खास, ब्लॉग कर ब्लॉग कर म्हणून. भावानो, धन्यवाद तुम्ही इथं आल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.
चला मग, आता कुठे चालले तुम्ही? जावा.
चाललो आता
हा, काय घ्यायला चालले?
बटका.
हा, ठीक आहे, जा, घ्या घ्या.
चाल चल.
तो गाईज, आम्ही आता व्हिडिओ बनवणार आहे. बघा, मी मैताची मैताची म्हणजे मलाची तयारी. दोन कापूस नाका, श्वास घ्यायला जमत नाही. हे जे आहे. भल्या मारीला, भल्या उठून मारी, उठून मारी.
मग तू काय ते मोबाईल आपडणार तेव्हा?
हे बाबा, इथं नाकात कापूस घालू खरोखर मरील मी तुमच्या नाकात.
ए, एकदा नीट नाही, एकदा नीट समजून सांगा.
ए बाबा, पहिल्या नाही समजत ना, तो बाळा ऑलरेडी कालाय, सूर्याच्या समोर येऊन ठेवेन असा.
आम्ही नवी ना गप्प. एकदा सांग बघ एकदा आता.
लगे असं बघ.
ए, ए, काय रे?
बाईया.
बाई रडत नाही.
या आईची तुमच्या
कधी रडलाय का नाही?
हे आहे.
तो ए, ए, करा रे. ए,
यायचा बाय कापूस दिला, कापूस कुठे? तू कापूस त्याला लावून घेतला ना.
जवळ येतो तरी विचारतो काय आला.
तेव्हा रडू नका ना जोरात, एवढ्या जोरात रडू नका ना. अरे मरतील ते व्हिडिओ बघणारे तुमचा आवाज ऐकून मरतील तिकडे.
हे घे, हे घे नवीन.
पन्या विचारलं ना मी आलो असा, हे बाबा कसं काय आला? हा बस, हा बस लाईट हा
हा एवढा जोरात नाही रडायचा. आता दाखव ऐकला ना तेवढा.
नाही तर ही बाई चापट नाही कपाल.
हा.
रजनी घे तुझा चपाडा.
नाकात कापूस घालून एक तर.
आप भी करेंगा कुछ.
ए बाबा अगरबत्ती मागणी.
तो गाईज आम्ही आमची व्हिडिओ ब्लॉग शूट करून निघलेलो आहे. तर तुम्ही बघलाच आमचा ब्लॉग कसा आहे. ब्लॉग म्हणजे आमचे कॅमेरामॅन ना भाई आमची व्हिडिओ. तर भाई ही पूर्ण व्हिडिओ आपली यूट्यूबला पण पडणार आहे, तर आपल्या यूट्यूबला जाऊन बघा ही व्हिडिओ कशी आहे भाई. न जर काय का आला?
आता आम्ही चाललोय खेळायला.
हां क्रिकेट खेळने के लिए जा रहे भाई कुछ. सो गाईज तुम्ही बघू शकता हे कोणाचे वडे आहेत. हा ये बिर्याणी असा कसा चिकन आहे हो?
बिर्याणी येते, बिर्याणी चिकन येतो. हा मग तुम्ही त्याच्यातून ह्याच्यात वतला म्हणून तसं.
ह्याच्यातून ह्याच्यात वतला.
हा
तर गाईज तुम्ही बघू शकता ह्याच्यातून ह्याच्यात वतला आणि ह्याच्यातून ह्याच्यात वतला. तुम्ही बघू शकता आमच्या साक्षीची बिर्याणी. काय साक्षी कधी बिर्याणी बनवले का नाही?
अशीच बनवतात.
अशीच बनवतात. अरे काय जाऊ दे गाईज. तर आम्ही आता चाललो कपडा आणायला, कारण की आमची पालखी निघते, आई एकविरीची पालखी निघते पडगे गावातून. तर मित्रांनो आम्ही चाललो कपडे घ्यायला भिवंडीला. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की आपल्या जोडीला आहेत पंधरा साथी, म्हणजे ते आपले मित्र.
ए तुझ्या पोराला घे ना.
येऊ नका येऊ नका.
पोराला नाही, कॅमेरामॅनला घे ना, त्याला घे ना.
कॅमेरामॅन is पण
भावांनो
कोणला पण येणारच का तू?
सबस्क्राईब करा टेन के लवकरच. मग त्याला गाडी नाही यायला. चाललाय बोलतो बाप बाप.
तर मित्रांनो आम्ही जाणार आहेत भिवंडीला कपडे घ्यावायला चालल्या.
इकडे झालो
तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की आपल्या जोरीला सोबतीला आणि आपले मित्र परिवार सगळा. चलो पण या पप्पाची गाडी घे. ही बघ कुठे गेली पप्पाची गाडी पण्याच्या, ती पण लाल कलरची.
नाही तुझ्या गाडी जायचं तो मला बोलतो बा माझ्या
चलो गाई चलो अभी हम निकल रहे.
तो गेला तर अजून आला नाही.
सकाळपासून बोलतो मॅच खेळायला.
पेलवाएंगे. पहिलीच एंट्री आपली लाहोटीला झाली. चलो आपला रवी बाहेर आले. एक नंबर दिसते बाई.
आपले पण शिवलेलंच आहे.
काय बोलतो शेठ?
तुझा जॅकेट सेम कलर आहे.
दुकानात आपली आहे.
<laughs> आपले नाही, त्यांचे दुकान.
अरे माझा मित्र आहे ना.
<laughs> लाऊड
घे घे, यो कलर भारी आहे, यो कलर भारी आहे.
लावटीला आलो.
तुमच्यावरती एक नंबर दिसल, एक नंबर.
हा घे, स्ट्रेचेबल आहे, कॉम्बिनेशन पण परफेक्ट आहे.
बाई, आम्हाला पण जावाचं आणि कपडे घेवायला. आम्ही जाऊ नंतर नंतर रिक्षा पहिले रविदाच्याकडे आल्यावर कसा पटकन बंद झाला, मग काय करशील? आम्ही आल्यावर मोमोज खायला, पण कवडे इथं असा कला बसले, त्याचा रिझन सांगता मी तुम्हाला. कवडे रिझन सांगू का?
हा सांग सांग.
भाई ती बघा आमची गाडी तिकडं लागली, दिसली का वॅगनर? त्याच्यामध्ये पोरा बसले.
हा, हा, हा,
<laughs> लागू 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 त्याच्यामध्ये पोरा बसल्या, त्यांना दिसावाले. आम्ही इथं मोमोज खावायला बसल्यावर ना आल्यावर त्याच्यामुळं बहिणी बसून घेतले खाली. चिकना दिसते.
मोमोज मोमोज मोमोज.
हे आमच्या टोपच्या बाई सांगेल त्या द्या का. आला मोमोज, आला मोमोज. तर काही या मोमोज खायला.
मला नाही सहा पीस.
भाई आलं vn collection Bhiwandi.
कुठं झाले जोरात आले? जोरात ये ना. अरे कोणलं मी मी बसतो इथं.
तू बसू नको भाई, आपल्या टोपच्या बाईला घ्यायचा पहिले, त्याला घेऊ दे थंडी वाजा. पहिले स्वेटर दे त्याला, अजून दोन तीन घालायला.
थंडी वाजली आधी. आम्हाला पंखा बंद कर, त्याला थंडी वाजली, आजारी झालाय तो डायरेक्ट. गाडीमध्ये त्याने आम्हाला हैराण केलाय. ताप बीप आलाय का तुला?
हो मामा, इथं आम्हाला चार जण लागतील त्याला न्यायला कांद्यावर. कुठं पंखा लावता अर्धे आडाम.
काय घेऊ? पॅन्ट, जीन्स पॅन्ट घेऊ का?
बाजू में आता ये कैसी है?
हे बघ.
डीट मत लगाना, बहुत डीट लगी है मेरे को. साला उसको दिखा रहा है. ए रुको दो मिनट अभी.
भारी दिसतं रे दिप्या.
हाँ ये परफेक्ट,
हा
चॉईस भारी जरा.
हाँ ये परफेक्ट है, ये परफेक्ट है.
हो हो.
ए ए अभी बता रहे, अभी बताओ.
कसं वाटतो काय?
ए इधर आ, इधर आ, इधर आ, इधर.
हम्म?
ए गाइस इधर देखो, इधर देखो. ए गाइस इधर देखो, इधर देखो. ये दिखा रे, बॉडी दिखा, दिखा ना. ए कमेंट में बताओ किसके अच्छे दिख रहे हैं. मेरा माप कम करो.
ए, थांब रे, भाजी पण थांब रे. ए, थांब. ए, जरासा. ए, थांब, ए, घे रे, ये.
तू असा मध्ये राहा.
ये आयला का बॉडी नाही का? ए, कशी करा <laughs>
कुठले घेऊ सांग ना. तू बोल ना.
टी शर्ट आपला ठेवले कुठे गेला?
खाली साइज मत लो.
असा टॅटू घे माझा.
ये देखो.
मध्ये दाखव ना.
या शंभर.
हाँ बस हो गया, ज्यादा बोरिंग हो गया. ये
असा नाही बोलत.
ये
हे तिघं पण काही कामाचे नाही.
यो पण दाखव ना.
तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा.
ए बाबा कुठे कपडे घ्यायला आले रे तुम्ही काय रे?
बाई आपल्या आल्या सगळी रुपया दिप्या ये इथं.
सेमच साईज सेम.
दिप्या येऊ घालून बघ ना.
थांब ना, कुठं दाखवतो पॅन्ट बिन चड्डी बिड्डी कुठे दाखवतो आज?
आम्ही कपडे घ्यायला आलोय.
कपडा तर एक घेतला नाही, नुसता उघडा फिरतोय बाई.
हे बघ बाई,
स्वतःचा कपडा जे नाही तर तो पण पॅक करून ठेवतील.
यो हे पण
या कोणाला पाहिजे असेल तर मला सांगा, आपण पैसे पाठवा, मी घेऊन येतो तुमच्यासाठी.
अडीचशे रुपयाचा कपडा तो.
बोलून खपला, पण या रुपयाने काय त्या मामाला हैराण करायचा काय सोडला नाही. त्या मामाला सांगतं तो शंभरची पॅन्ट देतो, कसा दिला याला दुकानातल्या हाकलाला सांगता हो तुम्ही.
तो मामा पण नाटक आहे.
थांबा आता, काय बघतं इकडं. शंभर रुपयाची वस्तू पन्नासला मागशील, पाचशेची वस्तू दीडशेला मागशील.
होय, शंभर रुपयाचे नाही, जाऊ दे, बोललो असतो त्यात माझी इज्जत जाईल म्हणून मी काही बोललो नाही. आपला किशोर भाई आलाय, किशोर बाहेर जाऊ का नको?
आपल्याला इज्जत आहे का? आपल्याला इज्जत आहे का? आम्ही ज्याला घाबरतो तो आमच्या बाहेर उभा आहे, ह्यो नाही ते रविदाचे मागं आहे.
इज्जत विशालची वाट लावली वाटते त्यांनी.
मला असं वाटते की हे नदीवाल्यान
ए ए, ए बघ, हे बघ, इकडे बघ.
बाबा बाबा
कसा?
भाऊ परत परत डाग बीग काही नाही भावा, सगळं एकदम ओके मध्ये मस्त आहे. जेवून टाक तू.
तर मित्रांनो एक नंबर वे व्ही एन कलेक्शन या शॉपला विजिट करा. तर भावा दादूस एक नंबर वाटला. तर चल येऊ का? चलो गाईज. काय र ओय ए बाबू, काय चालले तुमचा?
ए डॉन कुठे गेला? ते जरा डिस्कशन चालू होता, त्याला भावाला शिकवत होता जरा पैसे बिशे कसे जपत जा.
हा हा काय चालले तुमचा? अरे बाबा लय बे-
पाचशे रुपये चार टी शर्ट घेतलं विशाल भाईनी.
जिमला घालायला, जिमला घालायला घेतला
तर मित्रांनो नक्कीच आपल्या व्ही एन कलेक्शन भिवंडी इथं व्हिजिट करा, कारण की मित्रांनो एक नंबर कपडे भेटतात. मी पण घेतले ना भाई, आवरा कपडे मला भाई अडीच हजार रुपये आले, एक नंबर दोन हजार दोनशे पंचवीस रुपये, एक नंबर कपडे भाई.
ए रुपयाने रुपयाने तीनशे रुपयाचे चार शर्ट घेतल्यात. रुपयाला दाखव, रुपयाला दाखव.
काय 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 रुपया काय
रुपया रुपया
कुठे गेला?
पाचशे रुपये चार टी शर्ट घेतले त्याने.
यो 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 बघा, यो रुपया बघा.
अरे तो तर
ए, चार चारशे रुपयाचे तीन शर्ट, आपला पाच शर्ट घेतल्या जिमला
दिसला रुपया दिसला.
त्यात पण त्याला बोलतो
आ.
घालायला, टी शर्ट.
शंभरला पॅन्ट दे बोलतो.
तर मित्रांनो तुम्ही विचार करा, पाचशे रुपयाला चार टी शर्ट भेटतात मित्रांनो, असं कुठं भेटेल का नाही? तर व्ही एन कलेक्शनलाच भेटेल, तर नक्कीच व्ही एन कलेक्शनला व्हिजिट करा. सो गाईज लय झाली टिंगल टावारी, टाटा बाय बाय. आम्ही आलो शॉपिंग करून सगळेजण घरी. तर टाटा बाय बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, कारण की आता आम्हाला जेवायचं आहे, पबजी पण खेळायची. तर love you guys, bye bye.